रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबरचं मी स्वागत करतो. मित्रांनो, माझे अनेक मित्र थोडेसे रागवलेत माझ्यावर. अरे म्हणजे औसेकर एक महिनाभर कुठं होतात? मित्रांनो, तुम्हाला खरं सांगू, शेतीची कामं, पेरणीची कामं, त्यामध्ये घराचं नूतनीकरण, या असंख्य व्यापामध्ये मी तुमच्याशी एक महिना संपर्क नाही साधू शकलो. त्याबद्दल मी माझ्या सर्व मित्रांची सर्वप्रथम माफी मागतो. मित्रांनो, तुम्ही मला आता दहा हजार सबस्क्रायबरच्या जवळ आणून सोडलेलं आहे. अवघ्या दोन ते तीन महिन्यातलं आपलं चॅनल आहे आणि तुम्हाला हे आवडतंय म्हणून तुम्ही मला प्रेम करताय. फक्त हे प्रेम असंच असू द्या आणि तुमचा सबस्क्राईब आणि लाईक रूपी आशीर्वाद आणि तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहतोय. आजचा मी विषय घेतलेला आहे, दादा भरकटले आणि देवेंद्रजी हसले. कालची घटना, हेलिकॉप्टर दुर्घटना होता होता हे दोघेही सुखरूपपणे पांडुरंगाच्या कृपेने आणि महाराष्ट्रातल्या लाखो लोकांच्या आशीर्वादानं हे नेते सुखरूप जमिनीवर उतरले, त्यांचं हेलिकॉप्टर खाली उतरलं. ही सर्वस्वी आनंदाची बाब आहे या आषाढी एकादशीच्या आणि पांडुरंगाच्या ह्या निमित्तानं. आणि त्यामुळे काल दादाने रात्री सुद्धा भाषणात आपल्याला सांगितलं की मी धावा करत होतो पांडुरंगाचा. अरे पांडुरंगा धाव धाव धाव. दादा घाबरले होते, कारण ढगा ज्यावेळेस हेलिकॉप्टर गेलं त्यावेळेस नक्कीच घाबरणं साहजिक आहे. पण देवेंद्रजी मात्र स्मित हास्य करून हसत होते आणि दादाने सांगितले की म्हणे मी घाबरलो होतो आणि देवेंद्रजी शांतपणे त्यांना म्हणले मला याचा खूप अनुभव आहे, तुम्ही काही काळजी करू नका, आपण सुखरूप खाली उतरू. एवढा विश्वास देवेंद्रजींना होता. आता हा योगायोग म्हणायचा का काय म्हणायचं की दादांचं हेलिकॉप्टर भरकटलं, देवेंद्रजी हसले. आणि आज राजकारणात सुद्धा तसं जर पाहिलं तर दादाचे राजकीय भविष्य सुद्धा थोडं भरकटलेलं दिसतंय. कारण दादांचे काही सहकारी, अजितदादांचे काही सहकारी या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप बरोबर जाऊ इच्छित नाहीयेत. त्यांनी दादांना स्पष्ट सांगितलेलं आहे की दादा, आपल्याला जर महायुतीत राहायचं असेल तर आम्ही अपक्ष लढू.
त्यावर अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्हाला निर्णय घ्यायला स्वातंत्र्य आहे, ज्यांना जिथं जायचंय तिथं जा, मी नवीन फळी उभी करतो आणि पुन्हा माझी यंत्रणा सुरू करतो, असा ठाम विश्वास अजितदादांना आहे. पण दादा, आपण पाहिलेलं आहे, आपण बारामती जिंकण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं सगळं काही वापरून सुद्धा आपला पराभव झालेला आहे. मराठवाड्यातून भाजप हद्दपार होती का काय अशी परिस्थिती झालीच आहे. लोकसभेला एकही जागा आली नाही, भोपळा आहे. धाराशिवची जागा प्रचंड बहुमतानं आलेली आहे उद्धव सेनेची, आणि शिंदे साहेबांच्या सेनेची संभाजीनगरची जागा आलेली आहे, पण ती भाजपची जागा म्हणता येणार नाही, कारण भाजपला भोपळा सुद्धा फोडता आला नाही. ही वस्तुस्थिती आहे. हे आम्ही वारंवार माझ्या गेल्या दीड ते दोन महिन्याच्या युट्यूब चॅनलमध्ये आम्ही सांगत होतो. मी कित्येक वेळा भाजपच्या कार्यालयामध्ये आमचे मित्र केशव उपाध्याय साहेब, त्यांना मी फोन करायचा की म्हणलं ते प्रवक्ते आहेत की केशवजी वातावरण असं आहे, तुम्ही काही काही ठिकाणचे उमेदवार बदला, तुम्हाला जरा आज त्याची गरज आहे. पण थोडंसं सिरियस नाही घेतलं या लोकांनी. आणि आज भाजपच्या पायाखाली वाळू सरकतीये, म्हणून भाजपनं शिंदेच्या रूपानं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून लाडकी माझी बहीण लाडका माझा भाऊ या ज्या घोषणा सुरू केलेल्या आहेत, आणि काल तर त्यांनी लाडक्या भावांना काय गिफ्टच दिली एकादशीची. फक्त ही एकादशीची गिफ्ट आहे म्हणून शिंदे साहेब या तरुणांना उपाशी ठेवू नका, एवढंच आमचं तुम्हाला सांगणं. कारण काँग्रेसनं सांगितलं की हा निवडणुकीचा जुमला आहे. अमित शहांच्या भाषेत इलेक्शन में तो जुमला चलते ही रहता है, असं नेहमी अमित शहा म्हणतात. तर हा शिंदे साहेब हा जुमला तर नाही आहे, कारण तरुणांना तुम्ही आशेला लावताय. पदवीधरांना दहा हजार, बारावीला सहा हजार आणि डिग्री डिप्लोमा झालेल्यांना आठ हजार. हे जे खिरापत वाटल्यासारखे तुम्ही जे घोषणा वाटतायत, ह्या घोषणा पांडुरंगाच्या साक्षीने तुम्ही पंढरपूरमध्ये केलेल्या आहेत. आणि जर ह्या घोषणा तुम्ही पूर्ण नाही केल्या तर नक्कीच पंढरपूरचा पंढरी राया तुम्हाला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. तरुणांना तुम्ही आशेला लावू नका. आता यावर ते फाटे फुटतील की तरुणांना फुकट द्यायचं का काम करून घ्यायचं. पुन्हा तरी त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की कंपन्यांना आम्ही ते पेमेंट करू, म्हणजे तुम्हाला तिथं काम करायचं आहे.
म्हणजे तरुणांना खिरापत नाहीये, ही काही तरुणांना फुकट गिफ्ट नाहीये का? हा जरा शंकेचा विषय आता निर्माण झालेला आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चांगली प्रसिद्धी मिळते या सरकारला, या बाबतीत कोणताही दुमत नाहीये. पण तरुणांच्या बाबतीत जे तुम्ही केलेली घोषणा आहे ती घोषणा फसवी तर नाहीये, तरुणांची दिशाभूल तर तुम्ही करत नाहीये का? तरुणांची मतं तुम्हाला पाहिजे का? आपल्याला वाटतं की अशा घोषणा करून आपण पुन्हा विधानसभा जिंकू, असा तर काही अजितदादांचा पवित्रा नाहीये. आणि काल तर शरदचंद्रजी पवार साहेबांनी जाहीरपणे सांगितलं की इतकी वर्ष झालं दादा तुम्ही अर्थमंत्री सांभाळलेले, आजपर्यंत तुम्हाला कधी बहिणीची आठवण आली नाही, आजपर्यंत कधी तुम्हाला भावाची आठवण आली नाही, आणि आता ज्यावेळेस पराभव समोर दिसतोय बहीण आठवायला लागले, भाऊ आठवायला लागले. आता माझा लाडका जावाई सुरू करा, माझी लाडकी सून सुरू करा, पुन्हा माझी लाडकी आई सुरू करा, माझी लाडकी आजी, माझा लाडका आजोबा, हे सगळं, पुन्हा माझा लाडका शेतकरी. संजय राऊतांनी काल नवीनच पिल्लू सोडलं, आता माझा लाडका शेतकरी कुठे आहे? आणि पुन्हा त्यावर आशिष शेलारांनी सांगितलं की ह्यांना आम्ही काही चांगलं केलं तर त्यामध्ये वाईटच दिसतं, ज्यांना कावीळ झाली त्यांना सगळं जग पिवळं दिसायला लागतं. या भावना भाजपनं सुरू केल्या. पण नक्कीच या योजना लोकप्रिय आहेत, या चांगल्या राबवल्या पाहिजेत. आणि जर खऱ्या प्रामाणिकपणे राबवायच्या असतील तर एक चांगली सक्षम यंत्रणा. आणि आज महाराष्ट्रातले उद्योग बाहेर जात आहेत, आज महाराष्ट्रातले कित्येक उद्योग गुजरातला शिफ्ट होत आहेत आणि त्यामध्ये तरुण आज चिंतेत आहे. I T क्षेत्रात मंदीची लाट आहे. आज लाखोंशी एम बी ए मुलं, लाखोंशी इंजिनियर असे हे आज बेकार आहेत. ही भयान वास्तवता असताना अशी ही खिरापत वाटल्यासारखे तुम्ही दहा दहा हजार आणि सात सात हजार वाटताय, ते फुकट देताय का घरपोच मिळणार आहे का खात्यावर जमा होणार आहे का कंपन्यामध्ये त्यांना जॉब देऊन त्यांच्याकडून काम करून घेऊन त्यांना तुम्ही पैसे देणार आहात? याचा खुलासा या सरकारनं करणं काळाची गरज आहे. आणि त्यामुळं नक्कीच तरुण खुश झाला असेल. त्यामुळे जे जे तरुण खुश झाले त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, ते नीट समजून घ्या जरा हे काय योजना आहे. कारण लाडकी बहीण योजनेमध्ये काय प्रकार चालू आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माझ्या माता भगिनींना एक एक कागदासाठी वन वन फिरावं लागतं. कित्येक ठिकाणी तलाट्यांनी त्यांना कागद देण्यासाठी भ्रष्टाचार सुद्धा केलेला आहे. त्यामुळं या आता पुन्हा लाडका भाऊचं नवीन पिल्लू काढलेलं आहे. आता याच्यामध्ये अजून किती भ्रष्टाचार होणार आहे, त्यामध्ये कागदपत्र मिळवण्यासाठी तरुणांची धावपळ किती होणार आहे. आणि यामधून सरकारला एकच साधायचं आहे की येणाऱ्या विधानसभा ही जिंकायची. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जो आज विषय घेतला होता की दादांचं हेलिकॉप्टर भरकटलं.
हा योगायोग म्हणायचा का काय म्हणायचा? कारण जसं पांडुरंगाला रिंगण, वारीमध्ये रिंगण असतं, तसं विठ्ठलरूपी पांडुरंग म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब यांना आज राष्ट्रवादीचे छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, नवाब मलिक हे असे लोक रिंगण घालतायत. पवार साहेबांना रिंगण घालायला परवाच आमचे छगन भुजबळ साहेब नटसम्राट, त्यांना नटसम्राट ही पदवी द्यायला पाहिजे, कारण काय अभिनय आहे खरंच. नाना पाटेकरनी नट अभिनय शिकावा छगन भुजबळांकडून, एवढा सुंदर अभिनय करतात. मधी काय बोलतात त्यांनाच माहिती आहे, बाहेरून काय बोलायचं हे ठरलेलं असतं. त्यामुळं कदाचित शरद पवारांची माफी मागायला गेले, कारण शरद पवारांवर त्यांनी जाहीर बारामतीमध्ये टीका केली. एवढं धाडस या नटसम्राटामध्ये आलं कुठून? या नटसम्राटांना हे बोलण्यासाठी अजितदादांनी कोणतं इंजेक्शन दिलं की जेणेकरून भुजबळ साहेब हे बोलून गेले आणि नंतर सुप्रियाताईंनी त्यावर बराबर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी बरोबर भुजबळ साहेब सिल्वर ओकवर. मग आता मला सांगा, आणि आजच भुजबळांना महाराष्ट्राचा एवढा कळवळा, जे भुजबळ जेलची वारी करून आले, ज्या भुजबळावर भ्रष्टाचाराचे करोडो रुपयाचे आरोप आहेत, त्या भुजबळांना एवढं प्रेम समाजाविषयी, त्या भुजबळांना एवढं प्रेम ओबीसी विषयी, त्या भुजबळांना एवढं प्रेम महाराष्ट्राविषयी, आणि महाराष्ट्र अशांत अशांत कुठं अशांत आहे? जरांगेचं आंदोलन यांना पेलवणार नाही, जरांगेच फटका पुन्हा विधानसभेला बसू शकतो असं एक सर्वसामान्य लोकांचं मत आहे. कारण पुन्हा जरांगेंना तुम्ही टोलवलेलं आहे, पुन्हा जरांगे उपोषणाला बसतायत आणि जरांगेंचं जर हे वादळ, हे जर मराठा रूपी वादळ जर घोंगावं लागलं तर या वादळामध्ये महायुती कुठे निघून जाईल काही सांगता येणार नाही. त्यामुळे निश्चितच हा एक सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय सुरू झालाय. आणि आता लोकसभा झाली, तो विषय संपला, भाजप इथं झिरो झाली, आता विधानसभेला काय होणार याची चर्चा नक्कीच आपण करत राहू. फक्त आता एवढंच वाटतंय की शरदचंद्रजी पवार साहेब हे खरे रिंग मास्टर आहेत आणि म्हणून त्यांच्या भोवती ही जी रिंगण चालू आहे आणि कित्येक आमदार आमच्या माहितीप्रमाणे अजितदादा गटाचे कित्येक आमदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटामध्ये यायला उत्सुक आहेत. त्यांनी दादांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्हाला तुमच्या अंतर्गत युतीमध्ये आम्ही निवडणूक लढवू इच्छित नाही, आम्हाला आमचा पराभव पाहायचा नाही, त्यामुळे आम्ही अपक्ष उभा राहून आम्ही आमदार होऊ इच्छितो, असा स्पष्ट संकेत अजितदादांना त्यांच्या आमदारांनी दिलेला आहे. त्यामुळे पवार साहेबांनी सांगितलं, काल पत्रकारांनी पवार साहेबांना विचारलं की पवार साहेब तुम्ही अजितदादांना प्रवेश देणार का? पवार साहेबांनी सांगितलं की घराचे दरवाजे उघडे आहेत, घर सर्वांचं आहे, कोणी येऊ शकतो. ज्या पवार साहेबांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की कदापिही नाही, शक्यच नाही, त्या पवार साहेबांनी आता दरवाजे उघडे ठेवलेले. त्यामुळं निर्णय दादांना घ्यायचा आहे. कदाचित असंही होऊ शकतं, पुन्हा समेट होऊन दादा हेच घड्याळ सन्मानानं त्याला हिरेजडित करून, त्याला सुशोभित करून, फुलामध्ये बसून त्या घड्याळाला अलगद शरद पवार साहेबांच्या हातामध्ये देतील आणि म्हणतील, काका मला वाचवा. आता तुम्हाला काय वाटतं, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब अजितदादांना माफ करतील का? हेच माझं तुम्हाला आजचं सांगणं आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा की अजितदादांना शरद पवार साहेब माफ करतील का? या कमेंटची मी उत्तर वाट पाहतोय आणि पुन्हा त्याच कमेंट्सवर आपण पुन्हा उद्या बोलूया. आता रत्नाकर औसेकर तुमच्याशी बोलत राहणार. काही आता माझ्या मागचे थोडे व्याप कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा उद्या नवीन रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलमध्ये. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.